नमस्कार, आज रविवार चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. आज रात्रीला महाराष्ट्रातील या सात जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात आजपासून पुढील तीन ते चार दिवस पावसाची शक्यता कायम असून पुढील अठ्ठेचाळीस तासात सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. काही भागात गारपीट तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला असून आज रात्रीला विदर्भ, मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर यामधील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होईल अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली असून हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुढील अजून तीन दिवस कायम राहील अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.